आणि आता बातमी आहे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिलासा देणारी. 2005 पासून बंद असलेली खासगी अनुदानित शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीचा मार्ग हा अखेर मोकळा झालाय. मात्र ही भरती कधी होणार, किती पदांची ही भरती होणार, याविषयीचा हा एक स्पेशल रिपोर्ट पाहूया. खासगी अनुदानित शाळांसाठी खूशखबर. शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा मार्ग मोकळा. 10,000 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची मेगा भरती. विधानसभा निवडणुकीपूर्वी कर्मचारी भरतीच्या हालचालींना वेग आलाय. त्याचा प्रस्ताव शिक्षण विभागाला सादर करण्यात आला आणि त्यासाठी 33,000 कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे 10,000 कर्मचाऱ्यांची भरती होण्याचा मार्ग मोकळा झालाय. मात्र खासगी अनुदानित संस्थांमधील कर्मचारी भरतीच्या प्रश्नाचं 2005 पासून भिस्त घोंगडं पडलंय. 2005 पासून खासगी अनुदानित संस्थांमधील शिक्षकेतर कर्मचारी भरती नाही. 2019 मध्ये शासनाच्या संच मान्यतेला उच्च न्यायालयात आव्हान दिल्यानं भरती स्थगित. 2023 मध्ये न्यायालयानं स्थगिती उठवली. 30 सप्टेंबर 2023च्या पटसंख्येनुसार भरती होणार. वरिष्ठ, कनिष्ठ आणि मुख्य लिपिक, प्रयोगशाळा शिपाई आणि ग्रंथपाल पदाचा समावेश. अत्यल्प किंवा विनापगार काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा. 30 सप्टेंबर 2023 नुसार सरल पोर्टलवरील आधार व्हॅलिड पटसंख्या ग्राह्य धरली जाणार आहे. त्यामुळे तब्बल 19 वर्षानंतर राज्यभरातील 10,000 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीचा मार्ग आता मोकळा होणार आहे. Bureau report, Saam TV news.